वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर तिच्या नऊ महिन्याच्या बाळाला घरी आणण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या कसपटे कुटुंबियांना पिस्तुलाच्या सहाय्यानं धमकावलं. निलेश चव्हाण विरोधात गुन्हा दाखल. हुंड्याच्या पैशातनं उभारलेली घरदारं, प्रॉपर्टी पेटवून द्या. वैष्णवी हगवणे प्रकरणात अभिनेते प्रवीण तरडेंची संतप्त पोस्ट. समाज म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी असल्याचाही कुटुंबाला शब्द. पुण्यामध्ये आणखी एक हुंडाबळी. सासरच्या जाचाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या. पतीसह सासू सासरा आणि दिराविरोधात गुन्हा दाखल. धुळ्यामध्ये रोकड जप्ती प्रकरणी आज राज्य विधिमंडळ अंदाज समितीची बैठक. या बैठकीदरम्यान गोंधळ होण्याची शक्यता. दहशतवाद विरोधी मोहिमेत युएईचा भारताला पूर्ण पाठिंबा. शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळाच्या अबुधाबी भेटीमध्ये चर्चा. अकरावी प्रवेशाची वेबसाईट चार दिवस बंदच राहणार. प्रक्रियेसाठी आता नवीन वेळापत्रक जाहीर. सव्वीस मे पासून सुरू होणार. तीन जून पर्यंत अर्ज करण्याची मुदत. राज्यात पुढचे छत्तीस तास महत्वाचे. अरबी समुद्र खवळण्याची शक्यता. कोकणपट्टीसह मुंबईमध्ये प्रचंड पाऊस होण्याचा अंदाज. मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा. सिंदूरचा जेव्हा बॉम्ब होतो तेव्हा काय होतं ते दाखवून दिलं. राजस्थानमधनं पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पाकिस्तानला इशारा. तर पहलगाम हल्ल्याला आज एक महिना पूर्ण.